सांगलीचं भडंग म्हटलं ना की जगप्रसिद्ध झालेलं आहे आणि हेच भडंग आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. बघा कुरमुऱ्याला किती मस्त असं मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे आणि हा असा भडंगचा घरगुती मसाला कसा तयार करायचा त्यापासून हे असं चटपटीत कुरकुरीत आणि तोंडाला पाणी सुटेल असं भडंग बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी पाव किलो या प्रमाणात हे भडंगचे कुरमुरे घेतले आहेत. बघा हे असे बुटके आणि थोडेसे जाडसर असतात. आता हे असे बोटावर चुरून पाहिले तर याचा सहज चुरा होतोय, असे इतके कुरकुरीत असायला हवेत. जर असा चुरा होत नसेल तर मात्र तुम्हाला कढईमध्ये घालून हे चांगले असे गरम करून घ्यायचे आहेत किंवा मग उन्हामध्ये ठेवायचे किंवा मायक्रोवेव्हमध्ये ठेवले तरीही चालेल. गरम करण्यापूर्वी काय करायचं तर व्यवस्थित चाळायचे, निवडायचे, म्हणजे यामधून जर काही धूळ माती कच असेल तर ती सगळी निघून जाते. आता आपण भडंगचा एक चटपटीत मसाला तयार करतोय. त्याकरता तीन टेबलस्पून इतकं मी हे मेतकूट घेतलेलं आहे. मेतकूट नसेल तर फुटाण्याचं डाळ मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. त्याच्याने छान अशी भडंगला चव येते आणि टेक्स्चरही छान येतं. त्यानंतर दोन चमचे साखर घेतली, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. छोट्या मिसळण्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याच्याने एक चमचा हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर, याच्याने छान अशी चटपटीत चव भडंगला येते. त्यानंतर पाऊण चमचा भाजलेले जिरे घेतलेले आहेत आणि दोन चमचे भाजलेले धने घेतले आहेत. अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर चार टीस्पून म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट घ्यायचं आहे. याच्याने रंगही छान येतो आणि तिखटपणाही मस्त येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळे जिन्नस ना आपण एकदाच असे मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतं, सगळा एकसंध मसाला तयार होतो आणि आपल्याला बाकीचं वरून काही मग घालण्याची गरज लागत नाही. आणि हाच तो मसाला आहे की ज्यामुळे भडंग अगदी मस्त चटपटीत चवीचा तयार होतो. आता आपण भडंग तयार करायला घेतोय. त्याकरता इथे मी वन थर्ड कप तेल घेतलेलं आहे. हे शेंगदाणा तेल आहे. वन थर्ड कप म्हणजे पाव कपपेक्षा थोडंसं जास्त आणि अर्ध्या कपापेक्षा थोडं कमी, इतकंच आपल्याला पाव किलो कुरमुऱ्यांसाठी तेल लागणार आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला एक वाटीभर इतकं शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असे छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ना पटकन भाजले जातात. बघा हे असे छान फुटल्यासारखे झाले आणि याचा रंग बदलला की लगेच शेंगदाणे काढून घ्यायचे, नाहीतर त्याची कडसर चव येऊ शकते.
त्यानंतर इथे आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मी इथे साधारण वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला अगदी बारीक चिरून घ्यायचे असेल तरीही चालेल, पण ना भडंगमध्ये ना तुम्ही पाहिलं असेल कोल्हापूरकडे वगैरे तर असा ठेचलेलाच लसूण घालतात, त्यामुळे मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. फक्त काय काळजी घ्यायची आहे तर लसूण आपल्याला अगदी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर लसूण थोडा जरी आतून मऊ राहिला आणि व्यवस्थित तो तळला गेला नसेल ना तर आपलं सगळं भडंग मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा असं छान गुलाबीचा रंग येईपर्यंत आणि लसूण कुरकुरीत होईपर्यंत सगळा व्यवस्थित असा तळून घ्यायचा. आता तो काढून ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता, एक वाटीभर कढीपत्त्याची पानं मी घातलेली आहेत. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता तळण्यासाठी ना फक्त साधारण एखाद मिनिटाचा वेळ लागतो आणि कढीपत्ता तळलाय ना हे लगेच आपल्याला त्याच्या आवाजावरून समजतं, कारण तो अगदी असा छान कुरकुरीत होतो आणि खुळखुळ असा वाजायला लागतो. आपल्याला कढईत जाणवतं की हा कढीपत्ता आता तळून झालेला आहे. तर असं झालं की लगेच आपण काढून घ्यायचा. कढीपत्ता मऊ राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आता गॅस बंद करून टाकायचा, कारण त-, तेल अगदी गरम आहे आणि कढईसुद्धा फार गरम आहे. हा आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे ना तो घालायचा. जर आपण गॅस चालू ठेवला आणि मसाला घातला तर सगळे मसाले करपू शकतात, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि मग मसाले घालायचे. हे एकदा चांगले मसाले तेलासोबत असे मिसळून घ्यायचे आणि मग जे आपले कुरमुरे आहेत ते सगळे यावरती घालून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळीकडे ना मसाला एकसारखा या कुरमुऱ्यांना लागतो. आता हे लगेच असं हलवून घ्यायचं. सुरुवातीला जर आपण शेंगदाणे किंवा कढीपत्ता, लसूण जर यामध्ये घातला ना तर सगळा मसाला या कढीपत्त्याला, शेंगदाण्याला किंवा या लसणाला चिकटून बसतो. त्यामुळे सगळा पहिले कुरमुऱ्याला हा मसाला पूर्ण लावून घ्यायचा. जरा वेळ लागतो पण हे असं परतत राहिलं की सगळ्या कुरमुऱ्यांना एकसारखा मसाला व्यवस्थित लागतो. हे पहा, कुरमुऱ्यांना अगदी मस्त छान असं मसाल्यांचं कोटिंग झालेलं आहे आणि रंगसुद्धा छान सुरेख आलेला आहे. आता यामध्ये काय करायचं तर आपला हा जो कुरकुरीत तळून घेतलेला लसूण आहे आणि कढीपत्ता आहे तो घालून घ्यायचा. कढीपत्ता आणि लसूण या कुरमुऱ्यांमध्ये घालण्या अगोदर काय करायचं तर लसूण आणि कढीपत्ता कुरकुरीत झाला आहे की नाही याची खात्री करायची आणि मगच घालून घ्यायचं. कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाणे हे सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण असं की याला बरंचसं तेल असतं आणि जर आधीच घातलं ना तर सगळा मसाला शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसणालाच लागून राहतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायचं. आता हा आपला भडंग बनवून तयार झालेला आहे. संध्याकाळच्या वेळी ना छोट्या मोठ्या भुकेसाठी काय करायचं तर यावरती मस्त असा बारीक चिरलेला कांदा, जर घरामध्ये कैरी असेल तर बारीक चिरून कैरी किंवा मग लिंबू पिळून असा हा चटपटीत भडंग तुम्ही खाऊ शकता. बघा याला मस्त असं मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे, त्यामुळे हा चवीला तर अप्रतिम लागतो.
तुम्हीसुद्धा हा असा प्रवासासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी हा भडंग नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.